तुम्ही पदभार स्वीकारलेले पहिला निर्णय कोणता घेणार आहेत?
मी आज पदभार स्वीकारल्यानंतर आमच्या सगळ्या नगरसेवकांच्या सोबतीने एक ऐतिहासिक आणि लोकहिताचा निर्णय घेण्याचा ठरवलेला आहे. आमच्या जनरल बोर्डच्या पहिल्या सभेमध्ये पहिला विषय हा शहरातील अंत्यविधीसाठी मृत व्यक्तींसाठी लागणारा सरपण अथवा गौरी जे पुरवण्याचं कार्य आहे, यापूर्वी आम्ही मी नगराध्यक्ष असताना सरपण पुरवण्याचा निर्णय घेतला होता. परंतु यानंतर या नवीन पंचवार्षिक बॉडीच्या सोबतीने आम्ही सगळं अंत्यविधीसाठी मोफत गौरी पुरवण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रदूषण आणि पर्यावरणपूरक असा हा निर्णय असेल आणि जे काही गरजू लोक असतील त्यासह सगळ्यांना ज्यांना ज्यांना आवश्यकता पडेल त्यांच्यासाठी आम्ही अंत्यविधीसाठी नगरपालिकेच्या माध्यमातून गौरी पुरवण्याचं कार्य करू आणि त्यासह सह लागणारं साहित्य ते देखील आम्ही पुरवण्याचा निर्णय घेणार आहोत. आणि हा सगळा निर्णय आम्ही सगळेजण एक दिलाने या ठिकाणी पदग्रहणाच्या वेळी जाहीर केलेला आहे.
दादासाहेब, तुम्ही आज नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. आपण काय सांगणार? आपली प पहिली प्रतिक्रिया काय आहे?
नमस्कार. मी सर्वप्रथम मायबाप जनतेचे आभार मानेल आणि ज्या कार्यकर्त्यांनी, जे पक्षाच्या नेत्यांनी या निवडणुकीत परिश्रम घेतले या सगळ्यांचा आभार मानेल. या सगळ्यांच्या परिश्रमाचं फलित आज या निवडणुकीत आम्हाला सगळ्यांना मिळालेलं आहे. या निवडणुकीमध्ये मायबाप जनतेने जे भरभरून आम्हाला आशीर्वादरूपी मतदान केलेलं आहे त्याबद्दल मी सगळ्यांना मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आपण पारोळ्याच्या विकासाबद्दल आपण काय सांगणार दादासाहेब?
पारोळ्याच्या विकासासाठी आम्ही सगळेजण नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, हे कटिबद्ध आहोत. येणाऱ्या काळात शहरातील ज्या ज्या काही समस्या असतील, सार्वजनिक सुखसुविधा असतील, रस्ते, स्वच्छता, पाण्याच्या समस्या असतील त्या सोडवू. त्यासोबत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक विविध उपक्रम, अनेक निधी या माध्यमातून शहराचा कायापालट कसा करता येईल याचा आम्ही सर्वोपरी प्रयत्न करू.